तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar तालुक्यातील वढव येथील बेपत्ता असलेले माजी सरपंच अशोक आबाजी सोनुने, वय साठ वर्ष, यांचा मंगळवारी दहा जून रोजी मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी त्यांच्या पत्नीच्या तक्रारीवरून लोणार पोलिसांनी तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अशोक सोनुने हे पोलीस ठाण्यात जातो असे सांगून अकरा मे रोजी घराबाहेर पडले होते. मात्र ते घरी परत न आल्याने त्यांची पत्नी लता सोनुने यांनी चौदा मे रोजी पती मिसिंग झाल्याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. दरम्यान मंगळवार दहा जून रोजी शहरातील हिरडव रोडवरील मापारी गुरुकुल शाळेमागील टीन शेडमध्ये अशोक सोनुने यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. या संदर्भात अशोक सोनुने यांची पत्नी लता सोनुने यांनी लोणार पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कैलास प्रकाश सोनुने, प्रशांत प्रकाश सोनुने व संतोष एकनाथ सोनुने, तिघेही राहणार वढव, यांनीच मिळून जागेच्या वादाच्या कारणावरून माझ्या पतीला जबर मारहाण करून जीवाने मारून टाकल्याची तक्रार दाखल केली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी या तिन्ही आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून यातील कैलास प्रकाश सोनुने व प्रशांत प्रकाश सोनुने या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन आज कोर्टात हजर केले असून त्यांना सोळा जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.